ठाकरेंचा पैलवान एकनाथ शिंदेच्या आखाड्यात, ज्याच्यासाठी उद्धव ठाकरेंनी थेट काँग्रेसशी पंगा घेतला, महाविकास आघाडी तोडण्यावर आले, ते sangali लोकसभेचे उमेदवार आणि डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil Shinde गटात जाणार असल्याचं बोललं जात आहे. महत्वाचं म्हणजे चंद्रहार पाटलांनी एकनाथ शिंदेची भेट सुद्धा घेतली. उदय सामंत यांची मध्यस्थी या ठिकाणी महत्वाची ठरल्याचं बोललं जात आहे. शिंदेच्या या मास्टर स्ट्रोकनं सांगलीच्या राजकारणात एकच खळबळ उडाली असून उद्धव ठाकरेंचं टेन्शन मात्र चांगलंच वाढलंय. पण नेमकं घडलंय तरी काय? chandrahar patil Thackeray गट सोडून का जात आहेत? शिंदे गटात गेल्यास त्यांना काय फायदा होणार? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. नेमकं घडलं तरी काय ते जरा पाहूयात. तर chandrahar patil उद्धव ठाकरेंची साथ सोडून शिंदे गटात जाणार या चर्चा मागच्या अनेक दिवसापासून सुरू आहेत. पण या चर्चांना बळ मिळालं ते काल. काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कुडाळ दौऱ्यावर गेले होते. त्याचवेळी चंद्रहार पाटलांनी शिंदेंची भेट घेतली. इतकंच नाही तर त्यांनी शिंदेंच्या पंक्तीला बसून जेवणाचा आनंदही घेतला. यावेळी सेनेचे सर्व प्रमुख नेते उपस्थित होते. त्यामुळं ठाकरेंच्या पैलवानानं शिवबंधन तोडण्याचे संकेत दिल्याची चर्चा रंगली. एकनाथ शिंदेच्या भेटीमुळं chandrahar patil शिंदेच्या शिवसेनेत जाणार असल्याच्या चर्चांना स्फुरण वाढले. महत्वाची बाब म्हणजे इथंही उद्योगमंत्री उदय सामंत यांची मध्यस्थी फलदायी ठरल्याचं बोललं जातंय. एकूणच काय तर शिंदे सामंत जोडगोळीनं पुन्हा एकदा ठाकरेंना दे धक्का दिलाय. ठाकरेंचा पैलवान गळाला लावलाय. खरं तर दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक गाजली ती सांगलीच्याच जागेवरून. महाविकास आघाडीत उद्धव ठाकरेंनी कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा मागून चंद्रहार पाटलांना पक्षात प्रवेश देत सरळ सरळ उमेदवारी देऊन टाकली. खरं तर sangali जिल्हा हा काँग्रेसचा बालेकिल्ला. विशाल पाटील मागच्या दोन वर्षापासून लोकसभेची तयारी करत होते, मात्र त्यांची उमेदवारी ही जवळपास निश्चित मानली जात होती. पण उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडीशी कोणतीही चर्चा न करता परस्पर चंद्रहार पाटलांना उमेदवारी दिल्यामुळं काँग्रेस विरुद्ध ठाकरे गट हा संघर्ष पेटल्याचं चित्र महाराष्ट्रानं बघितलं. प्रकरण थेट दिल्लीपर्यंत गेलं. महाराष्ट्र काँग्रेस नेत्यांनी आणि दिल्लीच्या हायकमांडनं सुद्धा उद्धव ठाकरेंना समजवण्याचा प्रयत्न केला, पण ठाकरेंनी कोणाचंच ऐकलं नाहीये. आपलंच खरं असं म्हणत चंद्रहार पाटलांना आणखीन ताकद दिली आणि काँग्रेसच्या विशाल पाटलांना अपक्ष निवडणूक लढवावी लागली. चंद्रहार पाटलांसाठी uddhav thackeray सांगलीलाही प्रचाराला गेले. काँग्रेसवर त्यांनी आसूड घेतला. संजय राऊतांनीही चंद्रहार पाटलांसाठी बॅटिंग करत काँग्रेसवर हल्लाबोल केला होता. मात्र निवडणुकीत ना ठाकरेंची जादू चालली ना चंद्रहार पाटलांची पैलवानकी कामाला आली. विशाल पाटलांनी एकाच डावात chandrahar patil आणि संजय काका पाटील यांना चितपट केलं आणि आपणच राजकारणातले पैलवान आहोत हे त्यांनी सर्वांना दाखवून दिलं.
पराभवानंतर सुद्धा चंद्रहार पाटलांचं मातोश्रीवरचं वजन आणि वावर कायम होता. संजय राऊतांच्या प्रेस कॉन्फरन्स वेळीही पाठीमागं चंद्रहार पाटील उभे असल्याचं अनेकदा पाहिले. त्यामुळं चंद्रहार पाटील ठाकरेंच्याच गटात राहणार असं देखील बोललं जात होतं. पण आता मागच्या काही दिवसापासून राजकारण बदलत चाललंय. ठाकरे गटातील अनेकांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. त्यात चंद्रहार पाटलांची भर पडल्याची शक्यता आहे. ज्या चंद्रहार पाटलांसाठी उद्धव ठाकरेंनी काँग्रेस आणि महाविकास आघाडीशी पंगा घेतला, तेच चंद्रहार पाटील शिंदेच्या कळपात जाणार असल्याच्या चर्चांमुळे ठाकरे अडचणीत आलेत. मात्र चंद्रहार पाटील उद्धव ठाकरेंची साथ का सोडतील? शिंदे गटात गेल्यास चंद्रहार पाटलांना नेमकं काय मिळू शकतं, कोणता फायदा होऊ शकतो, हे जाणून घेणं सुद्धा फार महत्वाचं आहे. आता यामागचं सगळ्यात पहिलं कारण येतं ते म्हणजे राजकीय संधी आणि स्थान. चंद्रहार पाटील यांना सांगलीतून लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळाली होती, पण त्यांचं डिपॉझिट जप्त झालं. त्यामुळे त्यांना नवीन राजकीय मंच किंवा संधी हवी असेल. शिंदे गटात प्रवेश केल्यास त्यांना स्थानिक किंवा राज्य स्तरावर मोठी भूमिका मिळण्याची शक्यता असू शकते. चंद्रहार पाटील यांनी निवडणुकीनंतर वेळ आज तुमची उद्या माझी होईल असं विधान केलं होतं. त्यावेळी त्यांनी एक प्रकारे दीर्घकालीन राजकीय महत्वाकांक्षांचे संकेत जणू दिले होते. ठाकरेंच्या पक्षात जाऊन भ्रमनिरास झाल्यानं राजकीय करिअर सेट करण्यासाठी शिंदे गटात जाणं चंद्रहार पाटलांना सोपं वाटत असावं. दुसरं कारण म्हणजे स्थानिक राजकारणातील गतिशीलता. sangali आणि आसपासच्या भागात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील राजकीय समीकरणं बदलत आहेत. अशा वेळी चंद्रहार पाटील यांना स्थानिक पातळीवर आपली ताकद वाढवण्यासाठी शिंदे गट हा योग्य पर्याय वाटू शकतो. आज राज्यात महायुतीचं मजबूत सरकार आहे, दुसरीकडे ठाकरे गट अजून सुद्धा संघर्षच करताना दिसतोय. त्यामुळं स्थानिक राजकारणावर पकड ठेवायची असेल तर सत्ताधारी गटात जाणं केव्हाही चांगलं असा विचार कदाचित चंद्रहार पाटील यांनी केला असेल. शिंदे गटात सामील होऊन चंद्रहार पाटलांना स्थानिक पातळीवर मजबूत आधार मिळू शकतो. उद्धव ठाकरेंची साथ सोडून चंद्रहार पाटील शिंदे गटात जाऊ शकतात. यामागचं तिसरं कारण म्हणजे राजकीय महत्वाकांक्षा. चंद्रहार पाटील हे सध्या उद्धव ठाकरे यांच्या पक्षात राज्य संघटक या पदावर आहेत, पण आज ठाकरे गट सत्तेत नाहीयेत. राजकारणात मोठं व्हायचं असेल किंवा पुढे जायचं असेल तर सत्तेचा टेकू महत्वाचा असतो. सत्तेत असल्याशिवाय लोकांची कामं करता येत नाहीत, निधी आणता येत नाहीयेत. परिणामी भविष्याच्या राजकारणासाठी सत्ता हेच साधन असतं. आगामी काळात सांगलीमध्ये नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक आहेत. या निवडणुकीत स्वतःची ताकद दाखवायची असेल तर ठाकरेंऐवजी शिंदे गट चंद्रहार पाटलांसाठी बेस्ट पर्याय ठरू शकतो. ज्याप्रमाणे ठाकरेंना सांगलीत कोणी बडा नेता नव्हता, त्याचप्रमाणे शिंदे गटाची सुद्धा सांगलीत फारशी अशी ताकद नाहीये. अशा वेळी चंद्रहार पाटील यांच्यासारख्या चर्चेतील नाव पक्षात घेतल्यास शिंदेच्या शिवसेनेलाही सांगलीत बळ मिळू शकतं. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं? चंद्रहार पाटील शिंदे गटात जातील का? शिंदेंना त्यांचा फायदा होईल की तोटा? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.